आपण पाहतात mandeshi news.
लोकसभा मतदारसंघाच्या इलेक्शनच्या प्रचारानिमित्त आज मार्डी गणाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची आज इथं बैठक संपन्न झाली आणि भालवडी गावामध्ये संपन्न झाली. आणि आज भालवडीमध्ये एवढा उदंड प्रतिसाद मिळाला. फक्त एक व्हॉट्सअपचा दुपारी मेसेज टाकला आणि त्याच्यावरती सात गावातले सगळे प्रमुख कार्यकर्ते आज इथे जमले होते. इथं मी असेन, अर्जुनदादा असतील, तालुक्याचे अध्यक्ष आमचे बाळासाहेब सावंत आहेत, काँग्रेसचे आदरणीय बाबर सर आहेत, या गटातले सुभाषराव नरळे सर जे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते ते होते, या भालवडी गावचे सुपुत्र आहेत, आता आपले गावचे सभापती होते, मला नाव पटवारी साहेब आहेत. आणि जेवढे खाली लोक बसले होते त्या सगळ्यांची पण माझी अर्ध्या ऐंशी टक्के लोकांची नावं पाठ आहेत माझी. असे सगळ्या लोकांनी इथं येऊन आम्हाला सांगितलं की आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या मागं आम्ही आहोत आणि यावेळी आम्ही तुतारी वाजवणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही थोडंफार वाटतंय की लढाई ही कठीण आहे, प्रतिष्ठेची आहे, असं माझं काही मत नाही. माझं मत आहे ही लढाई आता जिंकण्याची औपचारिकतेची फक्त लढाई आहे. निकाल ज्या दिवशी डिक्लेअर होईल त्या दिवशी सिद्धनाथाचा गुलाल ह्या सगळ्या लोकांच्या अंगावर पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ही लढाई फक्त आता आम्हाला खाली तळात घुसून प्रचार यंत्र राबवणं गरजेचं आहे. तशा गणाच्या गटाच्या बैठका नियोजन करणं, गावदौरा करणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं. आमची आता भूमिका ही तुतारी चिन्ह हे चुलीपर्यंत पोहोचवणं, म्हणजे महिला भगिनीपर्यंत पोहोचवणं, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवणं, माझ्या सगळ्या तरुण बांधवांना जे कॉलेजचा तरुण आहे त्याच्या आता व्हॉट्सअपमध्ये आहेच, पण ते त्याच्या हृदयामध्ये पोहोचवणं, हे सगळं काम आम्ही आता हातामध्ये घेतलंय. आणि मला खात्री आहे येणाऱ्या सात तारखेला तुतारीच्या समोरचं बटन दाबून या माण खटाव मतदारसंघातून त्यांना मोठ्या फरकानं आम्ही विजयी करायचा प्रयत्न करतोय, तो घडेल.
माढा मतदारसंघाच्या प्रचारासाठी माननीय अर्जुनसिंह मोहिते पाटील आपल्याकडे आलेले आहेत आणि आता ते आपलं मनोगत व्यक्त करतात.
लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्त आम्ही गावोगावी मतदारांच्या भेटी घेतोय आणि यामध्ये एकच निदर्शनास येते की आजच्या ज्या या परिस्थितीमध्ये या सरकारने ज्या काय योजना किंवा शेतकऱ्याच्या दृष्टीने काय उपक्रम राबवले याचा फार मोठा प्रमाणामध्ये विरोध होताना बघतोय. आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की माण तालुक्यातून आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब आहेत, अनिल भाऊ देसाई आहेत, शेखरभाऊ गोरे आहेत, काँग्रेस पक्ष आहेत, ह्या महाविकास आघाडीचे नेते मंडळींच्या विचारानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज गावोगावी दौरे घेतोय आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळतोय. निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की माण तालुक्यामधून शरद पवार गटाचे उमेदवारांना हा निश्चितपणे पंधरा ते वीस हजाराच्या मताधिक्यानं ते निवडून येतील असं आम्हाला वाटतंय. म्हणजे आम्ही स्वतः आम्ही सांगत नाही, पण आज मतदारांमधून जो रोष ह्या सरकारच्या विरोधामध्ये आहे त्याच्यातून हे आम्हाला जाणवतं
आघाडीच्या सगळ्या लोकांच्या बरोबर तुमचं समन्वय कमी पडतोय अशी चर्चा आहे लोकांमध्ये.
आहे. असं काही नाही, आम्ही सर्व आम्ही
म्हणजे काँग्रेस आहे, शिवसेना आहे, याच्यामध्ये नक्की काय आहे?
नाही. आता कसं आहे की माण तालुक्यामध्ये तर आम्ही सर्वजण एकत्र आहे. देशमुख साहेब आहेत, अनिल भाऊ आहेत, शेखर भाऊ आहेत. आता शेखर भाऊंची आमची त्यांची चर्चा झाली, त्यांनीही जाहीर पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही कार्यकर्ते आमच्याबरोबर प्रचारामध्ये आहेत. त्यामुळे असं काही विषय तो नाही आहे. कदाचित ह्या अफवा जाणून बुजून कोणतर करत असेल. आवर्जून मला सांगायचं आहे की आपल्या या माण खटाव तालुक्यामधून सर्व नेते मंडळींनी एक विचार किंवा मतदारांनी निश्चितपणे एक ठामपणे त्यांनी निर्णय घेतलेला आहे की ह्या वेळेस महाविकास आघाडीचे उमेदवारांना आपण निवडून द्यायचं आहे. आणि तसं मुळात जर सांगायचं म्हटलं तर माळशिरस तालुक्यामध्ये आज कालच आमच्या तालुक्यामध्ये जे आमचे मोहिते पाटील कुटुंबाचे जे कट्टर विरोधक होते, आज त्या गटाने सुद्धा आपल्या महाविकास आघाडीला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. जे आम्ही स्वतःहून आम्ही जी खात्री आम्ही धरली होती की नव्वद हजाराचं मताधिक्य माळशिरस तालुक्यातनं मिळेल, पण आता अशी आम्हाला खात्री आहे की विरोधी गट आमच्याबरोबर आल्यामुळं जवळपास एक लाख पस्तीस हजार ते एक लाख चाळीस हजाराचं मताधिक्य आम्हाला माळशिरस तालुक्यातनं आपल्या उमेदवाराला शरद पवार चंद्रजी साहेब गटाला आज मिळणार ह्याची खात्री आहे. त्यामुळं विजय हा निश्चित आहे, फक्त किती मताने होणार हा फक्त थोडा आपल्याला आम्ही आता प्रचाराच्या माध्यमातून गावोगावी गाठीभेटी करतो, त्यातून थोडाफार बदल अजून होणार आहे आणि तो चांगला बदल होणार आहे ही आम्हाला खात्री आहे.
करत.